राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात राजकीय हालचालींना वेग आलाय. भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू असतानाच कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेसचे काही नगरसेवक शिंदे गटात जाण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांना विचारलं असता त्यांनी या विषयावर बोलण्यास स्पष्ट नकार दिला. त्यांनी थेट मला हा प्रश्न महत्त्वाचा वाटत नाही असं म्हणत हा विषय चिल्लर असल्याचं सूचित केलं. त्यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत असंतोषाची शक्यता अधिक बळकट झाली आहे. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चांवर प्रतिक्रिया देताना सतेज पाटील म्हणाले, शरद पवार हे इंडिया आघाडीचे प्रमुख नेते असून त्यांच्या नेतृत्वाखाली आघाडी स्थापन झाली, त्यामुळे राष्ट्रवादीचे दोन गट पुन्हा एकत्र येतील याला तथ्य नाही. त्यांनी स्पष्ट केलंय की काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी एकत्र काम करत राहतील. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही सतेज पाटलांनी भूमिका मांडली. मंत्री गिरीश महाजन यांच्या विधानावर उत्तर देताना त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाकडे बोट दाखवत सांगितलं की कोर्टाने स्पष्ट निर्देश दिलेत की सध्याच्या परिस्थितीतच निवडणुका घ्या, त्यामुळे निवडणुका लवकरच होणार असल्याचं त्यांनी सूचित केलं. महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका एकाच वेळी घेण्याबाबत संशयता व्यक्त करत सतेज पाटलांनी राज्य सरकारकडे सर्वपक्षांच्या चर्चेसाठी बैठक बोलावण्याची मागणी केली. त्यांनी सांगितलं की राज्य सरकारने निवडणुकांचं स्वरूप आणि प्रक्रिया स्पष्ट करावी अशी विनंती त्यांनी केली. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील काँग्रेस पक्षाच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून पुढील राजकीय घडामोडींकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी कौतुक नागवेकर.